आकाशवाणी नागपूर धैर्य शिल्मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे अभिव्यक्ती आणि संवाद यांचा मध्य साधेल अशा प्रकारे भारतीय लोकशाही केंद्रस्थानी आणणं आवश्यक असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे ते आज नवी दिल्लीत टपाल दूरसंचार लेखा आणि वित्त सेवेच्या पन्नासाव्या से स्थापना दिन कार्यक्रमात बोलत होते अभिव्यक्ती आणि संवाद परस्परांना पूरक असून दोन्हीमधील सुसंवाद ही यशाची गुरुकिल्ली असल्याचं धनखड यांनी सांगितलं निवडणूक आयोगानं दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना मतदार याद्यांची योग्य पडताळणी करूनच त्यात बदल आणि मतदारांचं नाव काढण्याची प्रक्रिया करण्याच्या सूचना दिल्या आहेत मतदार यादीतील नाव हटवण्याच्या कोणत्याही प्रक्रियेमध्ये राजकीय पक्षांचा पूर्ण सहभाग असणं आवश्यक आहे असं दिल्लीच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेल्या लेखीपत्रात निवडणूक आयोगानं सांगितलं आहे त्यात बेकायदेशीर आणि तात्पुरत्या स्थलांतरातील स्थलांतरांची नावं आणि मतदार यादीतून पूर्वीच्या मतदारांची नावे वगळण्याची मागणी करण्याबाबत भाजपच्या प्रतिनिधींनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांचा उल्लेख आहे विशेष गरज असलेल्या व्यक्तींच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असून दिव्यांग व्यक्तींसाठी अनेक विशेष योजना राबवत असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे ते काल तेलंगणात सिकंदराबादमध्ये मानसिक दुर्बल सबलीकरण राष्ट्रीय संस्था इथं दिव्यांग व्यक्तींच्या शैक्षणिक सामग्रीचं सा वाटप केल्यावर बोलत होते या संस्थेतल्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट सुविधा मिळाव्यात यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही त्यांनी दिली यानंतर त्यांनी ब्रेल पार्क इथं ब्रेल फॉर ऑल प्रशिक्षण संस्थेचं उद्घाटन केलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग आणि ज्योतिबा कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आंतर महाविद्यालयीन महिला व पुरुष हँडबॉल स्पर्धेचे सोळा ते अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आयोजन करण्यात आले आहे ज्योतिबा शारीरिक शिक्षण महाविद्यालय डिगडो हिल्स हिंगणा नागपूर इथं होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन सोळा तारखेला साडेतीन वाजता होणार असून कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय हँडबॉल खेळाडू हरप्रीत सिंग रंधावा व शिवछत्रपती पुरस्कार विजेते मिलिंद माकडे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे केंद्र शासन आणि आयुष मंत्रालय भारत भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोगाच्या सूचनेनुसार आयुर्वेद दिनानिमित्त देशभरात सुरू करण्यात आलेल्या देश का प्रकृती परीक्षण या अभियानाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला पी आर पोटे महाविद्यालय आणि हव्याप्र मंडळाद्वारा संचालित विदर्भ आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय यांच्या चमूंकडून विद्यापीठातील विविध विभागांमधील सहाशे आठ जणांचे प्रकृती परीक्षण करण्यात आले अशी माहिती विद्यापीठाच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर स्मिता थोरात यांनी दिली सदर प्रकृती परीक्षण अभियान पंचवीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे या बरोबरच हे ठळक पत्र संपलं नमस्कार